राजकारणात जीत किंवा पराजय, विजय किंवा पराजय महत्त्वाचा नसतो. राजकारणात राजकारण गतिशील ठेवणं महत्त्वाचं असतं आणि ज्या नेत्याला आपल्या पक्षाचं राजकारण गतिशील ठेवता येतं तो नेता सत्तेच्या जवळ जातो, सत्तेपर्यंत पोचतो किंवा सत्तेचा काही ना काही वाटा आपल्या पक्षाच्या लोकांपर्यंत पोहोचवतो, आपल्या विचारधारेच्या लोकांपर्यंत पोहोचवतो. पण राजकारणच गतिशील नसेल आणि राजकारण असेल, राजकारण जर सकारात्मक नसेल आणि राजकारण असेल, राजकारण हे व्यक्तिकेंद्रित असेल, ते समाज केंद्रित नसेल, तर त्या लोकांचं राजकारण सदैव फसत राहतं. महाराष्ट्रामध्ये असे दोन मोठे नेते आहेत की ज्यांचं राजकारणच फसलंय. राजकारणामध्ये जय पराजय हा विषय अत्यंत बाजूला आहे, परंतु राजकारणात काम करणाऱ्या लोकांचं राजकारणच फसलं, अशा दोन नेत्यांचं, आणि त्या स्वतःच्या पक्षाच्या बरोबर ते स्वतःही फसलेले आहेत. असे महाराष्ट्रामध्ये दोन नेते आहेत मित्रांनो, एक आहेत prakashambedkar आणि दुसरे आहेत rajthackeray. यांच्याविषयी आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live. अनेकदा मला स्वतःला असं वाटतं की प्रकाश आंबेडकरांचा अत्यंत करासारखा अत्यंत अभ्यासू नेता काय विचार करत असतो नेमके vanchit बहुजन आघाडी हा पक्ष चालवताना किंवा या पक्षाचे ध्येयधोरणे पुढे घेऊन जाताना किंवा वंचितांना न्याय द्यायचा आहे अशा प्रकारचा आक्रोश करून किंवा अशा प्रकारचा टाहो फोडून जेव्हा आपण राजकारणामध्ये काम करतो तेव्हा काय विचार prakashambedkar करत असतील, कोणाला न्याय द्यायचा आहे आणि कशा पद्धतीनं द्यायचा आहे या संदर्भात त्यांच्याकडे काही ठोस अशी भूमिका असेल का, ठोस असा विचार असेल का की आपल्या पक्षावर विश्वास ठेवून काम करणारे हजारो महाराष्ट्रातले कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्यांना तर किमान आपण न्याय देऊ शकतो का, या कार्यकर्त्यांना तर आपण सत्तेची फळापर्यंत नेऊन पोहोचू शकतो का, असा विचार prakashambedkar करत असतील का नाही, असा विचार माझ्या मनामध्ये सातत्याने येतो. शिवाय शिवसेनेतून फुटून स्वतंत्र महाराष्ट्र नवनिर्माण सेना असा पक्ष स्थापन करणारे rajthackeray नेमका काय विचार करतात आपल्या पक्षाबद्दल, आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याबद्दल, किंवा राज ठाकरेवर विश्वास ठेवून हजारो कार्यकर्ते ते त्यांच्यावर प्रेम करतात अशा कार्यकर्त्यांवर, की अशा कार्यकर्त्यांचं भविष्यामध्ये नेमकं काय होणार आहे. प्रकाश आंबेडकरांचे कार्यकर्ते, राज ठाकरेंचे कार्यकर्ते किमान नगरसेवक तरी होणार आहेत का, पंचायत समितीपर्यंत तरी जाणार आहेत का, जिल्हा परिषदेपर्यंत तरी जाणार आहेत का? आमदारकी हा या दोघांच्या आवाक्याच्या खूप बाहेरचा विषय मला वाटतो. खासदारकी तर सोडा, ते तर बोलायलाच नको. परंतु हे दोन्ही नेते आज ज्या स्टेजवर उभे आहेत किंवा ज्या टेकडीवर उभे आहेत तिथून आमदारकी, खासदारकी या गोष्टी कोसो दूर आहेत. परंतु निदान आपल्या कार्यकर्त्याला एखाद्या शहरातल्या म्हणा किंवा जिल्ह्याच्या म्हणा सभागृहापर्यंत पोहोचवणे, त्या सभागृहात आपला विचार ठेवण्याचं संधी उपलब्ध करणे दोन नेते देतील काय, याविषयी सातत्याने मी जेव्हा विचार करतो तेव्हा मला असं वाटतं की धोरण लकवा ज्याला म्हणतात ना, राजकारणातला एक धोरणांचा लकवा असतो, अस्थिर असतं राजकारणामध्ये, हे करू का ते करू, हे केल्यानं असं होईल, ते केल्यानं तसं होईल, अशा पद्धतीचा धोरण लकवा ज्याला आपण म्हणत असतो, या धोरण लकव्याची बाधा महाराष्ट्रामध्ये या दोन नेत्याला इतकी प्रचंड झालेली आहे की हे कधी काय करतील, काय भूमिका घेतील यावर लोकांचा विश्वास राहिलेला नाही. आता प्रकाश आंबेडकरांसारखा आंबेडकरी विचारधारेच्या झेंडा हातात घेऊन निघालेला नेता आंबेडकरी विचारधारेवर चालणाऱ्या लोकांनाच न्याय देऊ शकत नाही, कार्यकर्त्यांना न्याय देऊ शकत नाही. तेव्हा जनता ओळखू नये आंबेडकरांना की आंबेडकर हे काही न्यायाची लढाई लढत असतील असं जनतेलाही आता वाटत नाही. त्याचं कारण आहे आंबेडकरांच्याकडे असलेला धोरण लकवा. आपण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं की कशा पद्धतीने त्यांनी महाविकास आघाडीबरोबर त्यांची चर्चा झाली, कशी डील त्यांनी तोडली किंवा अशा मागण्या कशा ठेवल्या ज्या मान्य होणारच नाहीत आणि आपोआपच युती वगैरे ते तुटूनच जाईल. म्हणजे युती झालीच नव्हती पण ते जुडणारच नाही, आंबेडकर हे महाविकास आघाडीबरोबर जुडणारच नाही अशा प्रकारच्या मागण्या समोर ठेवल्या आणि मग शेवटी व्हायचं तेच झालं. आंबेडकर महाराष्ट्रामध्ये स्वतंत्रपणे लढले, ज्या काही जागा लढल्या त्यांनी 25 एक जागा लढल्या महाराष्ट्रामध्ये, काही ठिकाणी पाठिंबा दिला. काय वाटतं ते बघा ना. आता महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याची आंबेडकरांची गरज होती का? आणि गरज ती आहे असं वाटलं तर संपूर्ण राज्यामध्ये असा पाठिंबा त्यांनी का दिला नाही? किंवा महाविकास आघाडीच्या बरोबर जाऊन आपल्या पदरात 4-5 जागा पाडून घेऊन आपल्या कार्यकर्त्याला संसदेपर्यंत पोहोचवण्याची संधी आंबेडकरांनी का दिली नसावी? किंवा ते स्वतःही ज्या मतदारसंघातून पडले, पराभूत झाले, तेही संसदेपर्यंत पोहोचू शकले नाहीत. आंबेडकरांसारखा एवढा ज्ञानी माणूस, विचारी माणूस, अभ्यासू माणूस, आंबेडकरी तत्वज्ञानाचा ध्वज हातात घेऊन निघालेला माणूस स्वतः एखाद्या मतदारसंघामधून पराभूत होतो, हे नेमकं कशाचं लक्षण आहे? या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करतो तेव्हा ते त्यांच्याकडे असलेला धोरण लकवा किंवा अस्थिर मन हे त्याला कारणीभूत ठरलेलं आहे. तीच परिस्थिती rajthackerayची आहे. rajthackeray कधी मोदीला शिव्या देतील, rajthackeray कधी मोदींचं कौतुक करतील, rajthackeray कधी मोदी आणि शहा या दोन नेत्यांची देशाच्या सत्तेवरून हकलपट्टी करा असं म्हणतील, तर दुसरीकडे rajthackeray मी मोदींना विकासासाठी पाठिंबा देतोय म्हणतील. काय म्हणजे काय वाटतं तेही rajthackeray करतात. त्यांचे कार्यकर्ते, राज ठाकरेंचे manase चे कार्यकर्ते आणि vanchit बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सध्या खूप महाराष्ट्रामध्ये हताश आहेत. त्यांना वाट सापडत नाहीये, कुठल्या वाटेनं गेलं पाहिजे, कुठल्या धोरणाने चाललं पाहिजे, कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, अशा प्रकारचा एक मोठा प्रश्न आणि मोठा संभ्रम या दोन्ही नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर काही दिवसानंतर एक बातमी ऐकण्यात आली किंवा एका विश्वासू सूत्राकडून समजली ती अशी की प्रकाश आंबेडकरांची काही मंडळी अशा विचारात आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटांबरोबर आपण युती करूया आणि अजित पवारांच्या बरोबर जाऊया आणि त्यांच्याबरोबर जागा वाटपाचा समझोता वगैरे करून आपल्या पदरात काही पडते का घेऊया, आपली मतं अजित पवारांना देऊया, अजित पवारांना महाराष्ट्रामध्ये आता अशा मदतीची फार आवश्यकता आहे, असा प्रयत्न काही दिवस vanchit बहुजन आघाडीचे काही नेते करत असल्याची चर्चा ऐकायला मिळाली. आपण ऐकली असेल ती कदाचित ती चर्चा तशा पद्धतीची. आता मला सांगा, जर prakashambedkar असा विचार करत असतील की आपण अजित पवारांच्या बरोबर गेलं पाहिजे, तर पर्यायाने ते भारतीय जनता पार्टी बरोबरच जाणं आहे ना, कारण महायुती बरोबर अजित पवार एक प्रमुख घटक आहेत. तुम्ही जर अजित पवारांबरोबर युती करता तर ते महायुती बरोबरच युती केल्यासारखं आहे, परंतु ते तुम्हाला लोकांना सांगायचं नसतं. आम्हाला अजित पवार चालतात परंतु आम्हाला महायुती चालत नाही, ते जातीवादी लोक आहेत, ते जातीवादी विचाराचे लोक आहेत आणि आम्ही पुरोगामी विचाराचे लोक आहोत, असा काहीतरी बौद्धिक मतभेद करण्याचा जो प्रयत्न आंबेडकर सातत्याने करतात आणि त्यामुळं कार्यकर्त्यांना दिशाच मिळत नाही. मग सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात हताश झालेला पक्ष जर कोणता असेल तर vanchit बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे दोन्ही पक्ष अत्यंत हताश झालेले आहेत. उद्याची निवडणूक ही दोन्ही पक्षाच्या राजकीय प्रवासातली शेवटची निवडणूक ठरावी इतक्या वाईट अवस्थेवर हे दोन्ही पक्ष सध्या येऊन ठेपलेले आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये 7% मतं vanchit बहुजन आघाडीने कलेक्ट केली होती. 2024च्या निवडणुकीमध्ये 3.5% vanchit बहुजन आघाडी येऊन ठेपली. आता 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये लोक सांगतात की 1.5%च्या आसपास vanchitला भविष्यामध्ये मते मिळतील. vanchitचे पाठीराखे हे आता vanchitला सोडून गेलेले आहेत. vanchitकडून ज्यांनी लोकसभेमध्ये निवडणुका लढवल्या त्यापैकी 10-15 लोक vanchitला सोडले त्यांनी, निवडणुकीपुरताच vanchit असा त्या उमेदवारांचा सुद्धा हेतू होता असंही सांगितलं गेलं. या सगळ्या गोष्टीचा आपण जेव्हा अभ्यास करतो किंवा राज ठाकरेंसारख्या एका चांगल्या नेत्याच्या या धरसोड वृत्तीचा किंवा या धोरण लकव्याचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा या दोघांचं काही फारसं बिघडणार नाही. म्हणजे प्रकाश आंबेडकरांचंही काही फार बिघडणार नाही, यश आलं काय नाही आलं काय, सत्ता मिळाली काय नाही मिळालं काय, त्यांच्या कुठल्याही गोष्टीमध्ये काही फरक पडणार नाही. तीच परिस्थिती राजसाहेबांची आहे. सत्ता मिळाली काय नाही मिळालं काय, यश आलं काय नाही आलं काय, ते सम्राट आहेत, ते सत्ताधीशच आहेत. rajthackeray हे सत्ताधीश आहेत, prakashambedkar हे कायम सत्ताधीश आहेत. या दोघांनाही कुठल्या वेगळ्या सत्तेची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. परंतु यांच्यासोबत चळवळीत काम करणारे जे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्याची पुरती वाट लागली याची खंत कधी या दोघा नेत्यांच्या मनात असेल का, किंवा कधी असा विचार करतात का की आपल्यावर विश्वास ठेवून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपल्यावर प्रेम करणाऱ्या या कार्यकर्त्यांचं नेमकं काय करायचं आहे असा विचार त्यांच्या मनामध्ये कधी येतो का? येत असेल तर ते त्यासाठी काही धोरण आखतात का? आपण जेव्हा महाराष्ट्रामध्ये साधारणपणे दोन विचारसरणी आपण घेऊन चालतो, उजवी आणि डावी, तर आपण डाव्या विचारसरणीच्या बरोबरीनं आपलं जाणं, त्यांच्याबरोबर काय असेल ती तडजोड करणं, त्यांच्याकडून काही घेणं, त्यांना काही देणं, हे राजकारणामध्ये करणं आवश्यक असतं. परंतु prakashambedkar गेल्या 10 वर्षात ते करत नाही आहेत. याच्या पाठीमागे नेमकं काय आहे असा प्रश्न आता त्यांच्याच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये निर्माण झालाय. बाहेरचे आम्ही लोक जेव्हा बोलायचो की आंबेडकर, prakashambedkar किंवा vanchit बहुजन आघाडी हे भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे म्हटल्यानंतर कार्यकर्त्यांना खूप राग यायचा, ते कार्यकर्ते शिव्या घालायचे, ट्रोल करायचे वगैरे वगैरे. परंतु आज कार्यकर्तेच म्हणतायत की काय नेमकं काय चाललंय कळत नाही, आम्ही कुठं जाणार आहोत माहीत नाही, आमचा नेता कुठं चाललाय माहीत नाही, आम्हाला नेमकी काय दिशा आहे माहीत नाही. अशा प्रकारचा हताश विचार जेव्हा कार्यकर्त्यांच्या मनामध्ये येतो, राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांच्या आणि प्रकाशजींच्या कार्यकर्त्यांच्या, तेव्हा हे दोन्ही पक्ष आता अस्ताला निघाले काय, यांचं भवितव्य आता इथेच थांबणार आहे काय? भविष्यामध्ये महाराष्ट्रात एक vanchit बहुजन आघाडी होती असं म्हणावं लागणार आहे का? महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना होती असं म्हणावं लागणार आहे का? अशा प्रकारचे प्रश्न भविष्यामध्ये पडू शकतात. या प्रश्नाला कारणीभूत आहेत ते या दोन्ही पक्षाचे प्रमुख, vanchit आघाडीचे प्रमुख आहेत prakashambedkar आणि राजसाहेब ठाकरे जे manase चे प्रमुख आहेत. ही दोन महत्वाचे महाराष्ट्रातले नेते जेव्हा एक स्वतंत्र विचारधारा, स्वतंत्र पक्ष घेऊन चालतात तेव्हा पक्ष चालवण्यामध्ये या दोन्ही नेत्यांना प्रचंड प्रमाणामध्ये अपयश आलेलं आहे. त्यांच्यावर विश्वास ठेवून एखादी गोष्ट करावी अशी हिंमत आता भविष्यामध्ये कुठला कार्यकर्ता करणार नाही. इथपर्यंत vanchit आघाडीला आता पूर्णपणे गळती लागलेली आहे. vanchit आघाडीच्या विचारापासून लोक आता दूर चाललेले आहेत, तसे ते मनसेच्या विचारापासून दूर चाललेले आहेत. मनसेमध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला वाटतं एकतर आपण शिवसेना ठाकरे गटात जावं किंवा शिवसेना शिंदे गटात जावं, नाही जमलं तर आपण भारतीय जनता पार्टीत जावं, परंतु मनसेमध्ये राहून आता मनसेचा झेंडा खांद्यावर घेण्यामध्ये फारसं हशील नाही किंवा फारसा अर्थ नाही, अशा प्रकारचा विचार आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये सुद्धा होतोय. या सर्व गोष्टीचा अर्थ एक असतो, आपण जेव्हा एखाद्या प्रवासाला निघत असतो तेव्हा आपल्याला कुठं जायचंय हे आपण पहिल्यांदा ठरवतो, त्यानंतर कसं जायचंय हे आपण दुसऱ्यांदा ठरवतो, कुठे थांबायचंय हे आपण तिसऱ्यांदा ठरवतो, किती दिवस थांबायचंय हे आपण चौथ्यांदा ठरवतो, कसं परतायचंय त्याचं नियोजन आपण करतो. परंतु हे काहीच न करता जर आपण आपलं गाठोडं खांद्यावर टाकलं आणि प्रवासाला निघालो तर प्रकाश आंबेडकरांचं जे महाराष्ट्रामध्ये सध्या होत आहे किंवा राज ठाकरेंचं जे महाराष्ट्रामध्ये सध्या होत आहे किंवा या दोघांच्या पक्षाचं जे महाराष्ट्रामध्ये आज सध्या पतन होत आहे, अशा पद्धतीचा आपला प्रवास सुद्धा असू शकतो. राजकारण हा काही सामान्य लोकांचा खेळ नाही. राजकारण कुठली एखादी छोटी गोष्ट आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, कारण आता राजकारणावरच देशाचं राज्याचं धोरण ठरतं आणि राज्य आणि देशाच्या धोरणावर तुमची माझी चूल पेटते किंवा त्या धोरणाचा संबंध तुमच्या माझ्या प्रत्यक्ष घरापर्यंत चुलीपर्यंत त्याचा संबंध येत असतो. त्यामुळं धोरणी नेता, सकारात्मक विचाराचा नेता, दमदार नेता जर त्या पक्षाला लाभला तर त्या पक्षाचं कल्याण होतं, अन्यथा त्या पक्षाचं पूर्णपणे वाटोळच होतं. आता महाराष्ट्रामध्ये vanchit बहुजन आघाडीने जायचं कुठं, कोणाबरोबर युती करायची, त्यांना कोणीही विचारत नाही आहेत. महाविकास आघाडी सुद्धा vanchit बहुजन आघाडी असा शब्द त्यांनी आता बाजूला काढून ठेवलेला आहे. शरद पवार किंवा उद्धव ठाकरे किंवा नाना पटोले आता vanchit बरोबर काही बोलतील अशातला प्रश्न उरलेला नाही. त्यांनी vanchit हा विषयच बाजूला ठेवला. त्याचं कारण आहे लोकांनी vanchitला नाकारलं. हे जेव्हा महाविकास आघाडीच्या लक्षामध्ये आलं तेव्हा महाविकास आघाडीने खड्यासारखं उचलून आता vanchitला बाजूला ठेवलेला आहे. ही गोष्ट प्रकाश आंबेडकरांच्या लक्षात आली आहे का? प्रकाश आंबेडकरांच्या जवळच्या कार्यकर्त्यांच्या लक्षात आली आहे का? म्हणून ते राष्ट्रवादी अजित पवार गटाबरोबर सूर जुळवू इच्छितात का? त्यांच्याबरोबर जाण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का? स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी काही ना काही केलं पाहिजे अशा प्रकारचा विचार त्यांच्या मनामध्ये आलाय का? अशा अनेक प्रश्नांवर आता महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे. हीच अवस्था राज ठाकरे यांची सुद्धा आहे की महाराष्ट्रामध्ये आता भारतीय जनता पार्टीबरोबर जायचं का नाही जायचं, भारतीय जनता पार्टी ही राज ठाकरेंना आता फारसं विचारायला तयार नाही. म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये rajthackeray Bharatiya Janata पार्टीला नको आहेत, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. लोकसभेमध्ये गरज होती, लोकसभेमध्ये मुंबई आणि कोकणातल्या काही जागेवर manase च्या मदतीची गरज होती. महाराष्ट्रात गरज नव्हती, परंतु मुंबई आणि कोकणातल्या दोन जागेवर manase ची गरज होती. ती गरज आता पूर्ण झाली आहे, त्यामुळे आता manase ची गरज भारतीय जनता पार्टीला नाही. विधानसभेत तर manase Bharatiya Janata पार्टीला नकोच आहे. विधानसभेत manase नं स्वतंत्र लढावं अशा प्रकारचा भारतीय जनता पार्टीचा विचार आहे. आणि मग विधानसभा झाल्यानंतर जेव्हा मुंबई महापालिका लागेल तेव्हा manase बरोबर बोलणी करायला भारतीय जनता पार्टी पुन्हा एकदा तयार होईल. म्हणजे manase चे rajthackeray असतील किंवा prakashambedkar असतील, हे दोन नेते एवढे स्वस्त झालेत का की त्यांना महाराष्ट्रातल्या अशा बड्या पक्षाने आपल्याला हवं तसं त्यांना वापरून घ्यावं किंवा आपल्या बोटावर नाचवावं, इतके हे दोन मोठे नेते छोटे झालेत काय असा प्रश्न आज निर्माण होतोय आणि या प्रश्नाचे उत्तर शोधणं आवश्यक असतं. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.